लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची आता छाननी सुरू झाली आहे. यातून निकषात न बसणारे हजारो अर्ज बाद करण्यात आलेत. तर नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आलाय. तर हजारो पोलीस तैनात असतानाही शपथविधीच्या कार्यक्रमात सर्वसामान्यांची पाकिटं आणि सोनसाखळ्या गायब झाल्या आहेत. मारकटवाडीचा वणवा आता पेटणार असं दिसतंय. तर ग्रामपंचायत पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राचा डंका वाजलाय. विनोद कांबळीकडे ते टॅलेंट नव्हतं असं एकदा राहुल द्रविड म्हणाला होता. त्याचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. तर विकी गोस्वामी माझा नवरा नाही असं विधान अभिनेत्री ममता कुलकर्णी हिने केलंय. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 8 डिसेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे लाडकी बहीण योजनेची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातून आलेल्या लाभार्थी महिलांच्या अर्जांची लवकरच छाननी करण्यात येणार आहे. संबंधित महिला खरोखरीच योजनेच्या निकषात बसतात का याची फेरपडताळणी करण्यात येणार आहे. त्यामुळे अनेक महिलांना या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या निधीला आता कात्री बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सर्वात जास्त चर्चा झाली ती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची. या योजनेमुळे महायुती सरकारला महिलांनी भरभरून मतं दिली. त्यामुळे सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणींबाबत महायुतीचं सरकार काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. शपथविधी सोहळ्यानंतर राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना सुरूच राहणार असून 1500 ऐवजी 2100 रुपये देण्यासंदर्भातील निर्णय लवकरच घेऊ असं त्यांनी नुकतंच सांगितलंय. लाडकी बहीण योजनेत किती महिला निकषाच्या बाहेर आहेत याबाबतची फेरपडताळणी केली जाणार आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. मुख्यमंत्र्यांच्या विधानानंतर प्रशासनाकडून आता आजवर आलेल्या अर्जांची फेरपडताळणी करण्याची प्राथमिक तयारी सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा सरकारच्या इतर योजनांचा लाभ मिळतोय का याची प्रामुख्याने पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर सरकारच्या सूचनेनुसार त्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे का, लाभार्थी महिलेचे पती सरकारी नोकरदार आहेत का, यांसह इतर बाबींची पडताळणी करून निकषात न बसणाऱ्या महिलांचा निधी बंद केला जाण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये बनावट औषधांचा पुरवठा होतोय. नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये बनावट औषधांचा पुरवठा होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. याद्वारे रुग्णांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकरणी पोलिसांनी छापेमारी केली असून सुमारे 70,000हून अधिक बोगस औषधं जप्त केली आहेत. या प्रकरणी अजनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये 77,370 बनावट औषधाच्या गोळ्यांचा पुरवठा आढळून आलाय. यामध्ये रेसिपी 500 नावाचं एक अँटीबायोटिक आहे. यामध्ये सिप्रोफ्लॉक्सासिन नावाचं औषध नसल्याने ते बोगस असल्याचं निष्पन्न झालंय. 6 जुलै 2023 ते 21 जुलै 2023 या कालावधीत या गोळ्यांचा पुरवठा करण्यात आला होता. त्यापूर्वी कळमेश्वर येथील आरोग्य केंद्रात सुद्धा अशाच पद्धतीने बनावट औषधांचा साठा आढळून आला होता. दरम्यान हे अत्यंत गंभीर प्रकरण उघडकीस आल्यानंतर नागपुरातील अजनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यापूर्वी भिवंडी, नांदेड, वर्धा या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारे बनावट औषधांच्या साठ्याप्रकरणी गुन्हे दाखल झाले होते. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आझाद मैदानावर पार पडलेल्या नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीवेळी चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याची. आझाद मैदानावर नव्या सरकारच्या भव्य शपथविधी सोहळ्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त होता. मात्र असं असतानाही चोरट्यांनी अनेक उपस्थितांना लुटलंय. यात काही महिलांसह 13 जणांनी आझाद मैदान पोलीस ठाण्यात चोरीच्या तक्रारी दाखल केल्या आहेत. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळ्यात चोरांचा सुळसुळाट पाहायला मिळाला. यामुळे खळबळ उडाली. या कार्यक्रमादरम्यान 11 सोनसाखळ्या आणि 2 पर्ससह अनेक महागडे मोबाईल फोन मिळून 12.4 लाख रुपये किमतीच्या मौल्यवान वस्तू चोरीला गेल्याचं पोलीस ठाण्यात आलेल्या तक्रारींमधून स्पष्ट झालंय. 5 डिसेंबरच्या संध्याकाळी झालेल्या या सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, अनेक मुख्यमंत्री, मंत्री, बॉलिवूड सेलिब्रिटी आणि देशभरातील हजारो नेते आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. या हाय प्रोफाईल कार्यक्रमासाठी मुंबई पोलिसांनी 4000 पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात केला होता. अतिरिक्त व्यवस्थेमध्ये SRPF platoon, quick response teams, दंगल नियंत्रण युनिट्स, डेल्टा आणि कॉम्बॅट टीम्स आणि बॉम्ब शोध आणि निकामी पथकांचा समावेश होता. या कडक उपाययोजना करूनही चोरट्यांनी त्यांचा बेत यशस्वीपणे राबवला. कार्यक्रमाची सांगता होताच गेट क्रमांक 2 मधून बाहेर पडत असताना चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत सोन्याच्या चेन हिसकावून पाकिटं खिशात टाकली. आपलं सामान हरवल्याचं लक्षात आल्यानंतर अनेक पीडितांनी आझाद मैदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली. या प्रकरणी पोलिसांनी अज्ञातांविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. यात 13 तक्रारदारांमध्ये 3 महिलांचा समावेश आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे EVM विरोधात आवाज उठवणाऱ्या मारकटवाडीचा वणवा आता पेटणार असल्याची चिन्ह आहेत.
EVM विरोधात आवाज उठवताना सोलापूर जिल्ह्यातील मारकटवाडी या गावाने मतपत्रिकेवर मतदान घेण्याचा प्रयत्न केला, पण पोलीस प्रशासनाने त्यांना असं करण्यापासून रोखलं होतं. आता मारकटवाडीच्या ग्रामस्थांनी टाकलेल्या या ठिणगीचा वणवा होतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार उद्या या गावाला भेट देणार आहेत आणि इथल्या जनतेचं म्हणणं ऐकून घेणार आहेत. तसंच काँग्रेसचे खासदार राहुल गांधी हे देखील मारकटवाडीला भेट देणार असून या गावात ते लाँग मार्च काढणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ग्रामपंचायत पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राचा डंका वाजलाय. ग्रामपंचायत पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राचा चांगलाच डंका वाजतोय. राज्यातील 6 ग्रामपंचायतींनी राष्ट्रीय पुरस्कार पटकावले. पंचायत राज पुरस्कारामध्ये महाराष्ट्राने उज्ज्वल कामगिरी केली आहे, त्यामुळे राज्य शासनाचा गौरव केला जाणार आहे. या सर्व विजेत्या स्थानिक स्वराज्य संस्थांचं शासनाकडून अभिनंदन करण्यात आलंय. सन 2022 ते 2024 या काळातील कामासाठी केंद्राकडून महाराष्ट्राचा हा सन्मान करण्यात आलाय. या पुरस्कारांमध्ये दीनदयाळ उपाध्याय पंचायत पुरस्कार, नानाजी देशमुख सर्वोत्तम पंचायत पुरस्कार, ग्राम ऊर्जा विशेष पुरस्कार, कार्बन न्यूट्रल कंट्रोलसह इतर पुरस्कारांचा समावेश आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे राहुल द्रविडने विनोद कांबळीबाबत केलेल्या एका विधानाचा जुना Video Viral झालाय. भारताचा माजी कर्णधार आणि मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड याचा जुना व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल झालाय. द्रविड यात म्हणतो, आपण खेळाडूमध्ये टॅलेंट म्हणून काय पाहतो, तर चेंडूवर एखादा फलंदाज कसा फटका मारतोय त्याचं टायमिंग पाहतो. परंतु ही एक बाजू आहे. धैर्य, शिस्त आणि स्वभाव आणि प्रतिभा ही दुसरी बाजू आहे. कारण एखाद्या महान खेळाडूमधील हेच संपूर्ण पॅकेज असतं. विनोदकडे चेंडू मारण्याची अप्रतिम क्षमता होती. मला राजकोटमधील त्याचा एक सामना आठवतो. विनोदने त्या सामन्यात जवागल श्रीनाथ आणि अनिल कुंबळे सारख्या गोलंदाजांविरुद्ध 150 धावा केल्या होत्या. त्याने पहिला चेंडू उत्तुंग टोलावला जो स्टेडियमच्या भिंतीवर आदळला. त्याने हाच धडाका आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये लावला होता. पण त्याच्याकडे प्रतिभेचे दुसरे पैलू नव्हते, जिथे तुम्हाला तणाव आणि दडपणाचा सामना करावा लागतो. सचिनकडे त्याच्यापेक्षा जास्त काही होतं, म्हणूनच तो आज महान क्रिकेटपटू आहे, असं द्रविडने या व्हिडिओत म्हटलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. 90च्या काळातील प्रसिद्ध अभिनेत्री ममता कुलकर्णी तब्बल 25 वर्षांनी भारतात परतलीय. ती केनियात राहते. तिच्या अचानक पुनरागमनानंतर ती बॉलिवूडमध्ये पुनरागमन करणार असल्याची चर्चा रंगली होती. मात्र आपला असा कोणताही हेतू नसल्याचं तिने स्पष्ट केलंय. मी बॉलिवूडसाठी नव्हे तर कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी भारतात आलीय, असं तिने सांगितलं. एका मुलाखतीत तिने विकी गोस्वामी सोबतच्या नात्याबद्दलही भाष्य केलंय. विकी आपला नवरा नाहीये आणि आपण अद्यापही अविवाहित असल्याचं तिने म्हटलंय.
ममताने सांगितलं की मी विकीशी लग्न केलेलं नाही, तो माझा नवरा नाही, मी अजूनही अविवाहित आहे. आमचं नातं वेगळं होतं. त्याच्याबद्दलचं सत्य मला कळल्यानंतर मी त्याच्यापासून दूर झाले. मी त्याला 4 वर्षांपूर्वीच ब्लॉक केलंय. विकी दुबईच्या तुरुंगात होता. मी त्याला तुरुंगातून सोडवण्यासाठी खूप प्रयत्न केले. तो 2012मध्ये तुरुंगातून बाहेर आला आणि आम्ही 2016मध्ये पुन्हा भेटलो. मात्र त्यानंतर त्याला पुन्हा अटक झाली. आता तो माझ्या आयुष्यातील एक भूतकाळ आहे, असं ममताने स्पष्ट केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा. त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.